सगळ्यांना नमस्कार. दुपारचं जेवणासाठी घरी गेलो का नाही, आता मी चाललो आहे घरी जेवायसाठी. आणि व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की आणि मी म्हणजे दाखवणार आहे तुम्हाला मी कसं येतो, कुठल्या रस्त्याने मी दररोजचं, आणि किती पाण्यातून जावं लागतं, कसं दगडं लवण वडे आहेत, तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे मी आज. तुम्ही बघू शकता, आज मी दाखवणार तुम्हाला पूर्ण मी जसं येतो वाटणं कुठल्या. बघा आता डोंगरातून आहे रस्ता, आता दाखवतो तुम्हाला. बघा बघा असं जावं लागतं, खूप रस्ता गवतातून, दगडं आहेत लयच मोठमोठे. तुम्हाला दाखवतो मी एकच मिनिटामध्ये. आणि पाणी तर किती चालू आहे बघा तुम्ही, वडे लवणं भरभरून चाललेले आहेत. बघा रस्ता, हवा किती येत आहे बघा, केस पण असं उडत आहेत भरपूर. आता मी जेवणासाठी चालले आहे, पहिले बांधलो आता. बघा वाट बघा कशी आहे, असा आवाज येतो खडक खडक पाण्याचं, पाणी आहे सगळं डोंगर भरून. म्हणजे पाऊस भरपूर आला आहे रात्री लई, आता पण चालू आहे पण बारीक आहे पाऊस. सगळं वाट्यानं पाणीच भरलं इकडं तिकडं. आवाज येत आहे बा चिडीक चिडीक चालते वेळेस. तुम्हाला दाखवत आहे, दाखवण्यासाठी मी हे बनवायचा व्हिडिओ मुद्दाम जे ते आहे मेन दररोजचं कसं येणं जाणं करतो शेतामध्ये. आणि इकडं बघू शकता तुम्ही, फॉरेस्टर जंगल आहे इकडं खूप मोठं. त्या जंगलाच्या बाजूनं जावं लागतं आणि थोडं पुढे गेल्यानंतर जंगलाच्या मधून प्रवेश करावा लागतं. एवढी वाट अवघड आहे येणं जाणं दररोजचं शेताला. शेताला येणं लईच कठीण आहे, सोपं गोष्ट नाही शेताला येणं दररोजचं, लय अवघड आहे. पाण्यातून, दगडातून, असल्या जंगलामधून येणं. आणि भीती वाटते याच्यामध्ये काय असं वाघांची म्हणजे त्याची भीती वाटते, अजगर वगैरे पडतात मध्ये. खूप मोठं जंगल झालं आहे का बाजूला इकडं. आता तुम्ही बघू शकता, आता जंगलातून मी प्रवेश करत आहे बघा. आता हा बघा पाणी किती आहे बघा इकडं, मोठे मोठे लवणं भरून जात आहेत पाणी बघा. आता मी जंगलातून जात आहे रस्ता बघा, हा बघा तुम्ही बघू शकता झाडं किती मोठे आहेत बघा. बघा जंगल, भरपूर जंगल आहे, लय अवघड आहे बघा जाणं येणं शेताला. बघा तुम्ही बघू शकता, मी आता इथं लवणात आलेला आहे. लवणातून आता बघा पाणी किती चाललेलं आहे भरभरून. आता असंच तुम्हाला दाखवतो पूर्ण लवण कसं किती मोठं आहे, असं बघूया.
मी म्हणजे आपलं शेतकऱ्याचं जीवन किती कठीण असतं, जगणं कसं असतं शेतकऱ्याचं दाखवणार आहे मी. कसं जावं लागतं दररोजचं शेताला. शेती करणं खूप अवघड आहे. आणि काही जण म्हणतात शेतीमध्ये काय असं बसून राहता तुम्ही, ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मी सगळ्याला, शेतीचं कसं असतं. हे बघा, हे बघा पाणी किती आहे बघा इकडे. तुम्हाला आवाज येत असेल पाण्याचं, बघा तुम्ही फक्त. हे बघा, बघा बघा, पाण्याचा आवाज येत असेल भरपूर तुम्हाला, बघा बघू शकता बघा. शेतकऱ्याचं जीवन लय अवघड असतं, जगणं लय कठीण असतं. आणि शेतकऱ्यालाच उलटं काय पण म्हणतात सगळे लोक. शेतकरी जगणं हे इतके एवढे एवढे कष्ट, येता जाता एवढे कष्ट आहेत, तरी पण शेतकरी हसत जगतो. कारण की शेतकऱ्याला पूर्ण जगाला सांभाळायचं असतं, म्हणून शेतकरी हसत हसत जगत असतो, आपले दुःख सांगू देत नसतो. शेतकऱ्याची जरा इज्जत करायला शिका असं काही लोक सिटीवरचे. बघा बघा कसले खड्डे आहेत मोठमोठे, असल्या खड्ड्यातून दररोजचं येणं जाणं करावं लागतं. बघा पाणी वाटा वाट्यानं. आणि हे बघा झाडं बघा कसले आहेत काट्याचे, असल्या काट्याच्या झाडापासून गेलं का काटे तुम्हाला दाखवतो कसले डेंजर आहेत बघा बघा. असले काटे हाताला लागले तर लय अवघड असतं, अंग पूर्ण फाडून टाकतात, तेवढे डेंजर आहेत ते. आता तुम्ही बघू शकता मी आता वड्याच्या जवळ आलेला आहे. वडा खूप मोठा आहे आणि इथून पाणी भरपूर जात आहे आता, आणि तरी पण कमी झालेलं आहे आता. तुम्हाला दाखवतो, तरी पण मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. शेतकरी कसं जातो दररोज शेतात जाताना, किती त्याला तकलीफ सोसावे लागतात. बघा किती प्रमाणात पाणी जात आहे. इथून पाणी असं पूर्ण कमरेच्या वरी एवढं छातीला पाणी जात आहे बघा. पाऊस आल्याच्या नंतर त्याच्यापेक्षा जास्त जातं पण कमी जाणार नाही. आता सध्या बघा 1.5 फूट 2 फूट पाणी आहे आता मध्ये. आणि इकडं बघा किती लांबवर जात आहे पाणी. नदी आहे इकडे मोठी, खूप मोठी. इकडे नदी आहे मोठी, खूप मोठी नदी आहे. असं जीवन आहे शेतकऱ्याचं. शेतकऱ्याचं जरा सन्मान करा, इज्जत करा सगळ्यांनी.